शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. संगमनेर तालुक्यातील डिग्रस गावातील एक वयोवृद्ध आदिवासी महिलेच्या झोपडीला अचानक आग लागल्यामुळं संपूर्ण संसार जळून खाक झाला. आदिवासी वृद्ध महिला लताबाई गीताराम बर्डे या गावात लाकूड, ताडपत्री, पाचट, कुडाच्या भिंती घालून झोपडीमध्ये एकट्याच राहत होत्या.
मग करून दिला पाहिजे, माझी घरकुलाला फंड भेटला पाहिजे. ग्रामस्थ मंडळी आमची चांगली आहे, पण मग आता शेवटी त्याच्या हातात हे ते
मुलं बाहेरगावी कामानिमित्तानं असतात. मंगळवारी सात जानेवारीला रात्री साडेआठच्या सुमारास त्यांच्या झोपडीला अचानक आग लागली आणि या आगीमध्ये संसारोपयोगी साहित्य, धान्य, गहू, बाजरी, तांदूळ हे जळून खाक झालंय. तर घरात बांधलेल्या दोन मोठ्या शेळ्या आणि दोन लहान बकरं मयत झाली आहेत. महत्त्वाची कागदपत्र जळून मोठं नुकसान झालंय. सुदैवानं लताबाई या डिग्रस गावातील संत बाळूमामा यांच्या मेंढ्यांच्या वाड्यावरील कीर्तन ऐकण्यासाठी गेल्या होत्या, त्यामुळं त्या यातून बचावल्यात. आग लागली तेव्हा शेजारील कुटुंबातील काही महिलांच्या लक्षात आल्यामुळं त्यांनी आरडाओरडा सुरू केला. ग्रामस्थांनी धाव घेऊन तात्काळ आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू केले, मात्र काही क्षणामध्ये आगीनं संपूर्ण संसार भस्मसात झाला. आगीचं कारण मात्र समजू शकलं नाही. घरातील दिवाबत्तीमुळे ही आग लागली असावी असं बोललं जात आहे. महसूल कर्मचारी गोकुळ बिडगर यांनी तात्काळ ग्रामसेवक रुपाली कोहणे, तलाठी गायकवाड यांना घटनेची माहिती दिली. तलाठी आणि ग्रामसेवकांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन आगीमध्ये नुकसान झालेल्या वस्तूंचा पंचनामा केला. यावेळी विविध विकास कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून त्यांना गहू आणि तांदूळ दिले गेलेत. त्याचबरोबर ग्रामस्थांनी संत बाळूमामा यांच्या पंक्तीतील शिल्लक किराणा बाजार आणि काही रोख रक्कम लताबाई यांना सुपूर्द केली आहे. तालुक्याचे आमदार अमोल खताळ यांना ही माहिती नवनाथ वावरे यांनी कळवली असता त्यांनीही या आदिवासी महिलेला वस्त्र आणि काही वस्तू भेट देऊन हातभार लावलाय.
मला बाजार दिला, मला धान्य दिलं, म सगळी माझी मदत केलेली आहे. आणि अजूनही मला म्हणतात का तुमची मदत आम्ही कवर पण करू, तुम्ही हात धरू नका, फक्त तुम्ही माझी एवढीच तुम्हाला हात जोडून पाय पडून विनंती आहे का साहेब, मला तुम्ही घरकुल येडं वाकडं माझं कुडी मला करून द्यावा, माझी एवढंच तुम्हाला विनंती आहे का बा माझं सगळं हे बा सगळं उघड्यावर आहे, सगळे माझे जळून गेले, माझे जित्रा बजळाले, सगळं जळालं माझं, परपंच जळालं.
पण मला हा मला घरकुल द्यावा.
मला फक्त अंगावरचे मी एक साडीवर बाई उभी आहे, तेव्हा माझी तुम्ही एवढी दखल घ्यावा साहेब. मला ग्रामपंचायतनी मला ते दिला पाहिजे काहीतरी, माझ्या घरकुल म करून दिला पाहिजे, माझी घरकुलाला नोंद घेतला पाहिजे.
घरकुल म्हण ना. हा.
ग्रामस्थ मंडळी आमची चांगली आहे, पण मग आता शेवटी ज्याच्या हातात हे तेच करतील. त्यांनी सगळ्यांनी माझं पाहून जावा, माझं करून द्यावा.
काल रात्री डिग्रस गावातील लताबाई गीताराम बर्डे या महिलेचं राहतं छप्पर हे आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं आणि त्यामध्ये त्यांचा संसार जळून खाक झाला. त्यामध्ये त्यांच्या चार शेळ्या दगावल्या आणि जे धान्य होतं ते पण जळून खाक झालं. संसार उपयोगी जे साहित्य होतं ते जळून खाक झालं. तर आणि काही रोख रक्कम होती ती पण जळून खाक झाली. तर या महिलेला आधार देण्यासाठी डिग्रस गावातील सर्व तरुण पुढे आले असून तीन दिवसांपूर्वी आमच्या गावामध्ये बाळूमामाच्या मेंढ्यांचा तळ आला होता. तर त्या तळासाठी ग्रामस्थांनी जे अन्नदान केलं त्या अन्नदानातून जो किराणा माल शिल्लक राहिला तो किराणा माल या महिलेला मदत स्वरूपामध्ये डिग्रस गावातील तरुणांनी दिला असून काही रोख स्वरूपात रक्कम पण दिलेली आहे. यापुढेही या लताबाई गीताराम बर्डे यांच्या पाठीशी डिग्रसमधील सर्व तरुण आणि डिग्रस ग्रामस्थ भक्कमपणे उभे राहतील आणि त्यांना अशीच मदत करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
यावेळी डिग्रस गावातील युवकांनी माणुसकी दाखवत या कुटुंबाला आधार दिला. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून विशेष बाब म्हणून शबरी आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर करून द्यावं अशी ही मागणी युवकांनी केली आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.